सांगली महानगरपालिकेविरोधात वड्डी ग्रामपंचायतचं आंदोलन. महानगरपालिकेकडून कर भरणा होत नाही तोपर्यंत आंदोलन. रमेश नाईक. वड्डी तालुका मिरज येथील ग्रामपंचायत कर थकबाकी न दिल्यामुळं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या विरोधात ग्रामपंचायत प्रशासनाने कचरा डेपोसमोर बेमुदत आंदोलन सुरू केलं.
ग्रामपंचायत प्रशासनाला जोपर्यंत महानगरपालिकेकडून कर भरणा होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती प्रभारी सरपंच रमेश नाईक यांनी दिली. येणाऱ्या दोन दिवसात जर प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्यास आंदोलन तीव्र करून महानगरपालिकेच्या येणाऱ्या गाड्या अडवण्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला. त्यामुळे तातडीने प्रशासनानं लक्ष देऊन योग्य तोडगा काढावा अशी मागणी केली. यावेळी प्रभारी सरपंच रमेश नाईक, गटनेते महेंद्रसिंग शिंदे सरकार, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत खोबरे, अभिजित मगदूम, तंटामुक्त अध्यक्ष चंद्रकांत नाईक, सामाजिक कार्यकर्ते मारुती नाईक, नंदकुमार येसुमाळी, मिरज तालुका अखिल भारतीय सरपंच परिषद अध्यक्ष सुहास पाटील, अनिल नाटेकर, मारुती नाईक, नंदकुमार येसुमाळी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.